समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मान तालुक्यातील दहिवडी येथे राष्ट्रवादी काँग्रेसची शिवस्वराज्य यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या कार्यक्रमात बहुतांशी वक्त्यांनी राज्य आणि केंद्रातील भाजप महायुतीचे सरकार तसेच मानचे लोकप्रतिनिधी आमदार जयकुमार गोरे यांच्यावर टीकेची झोड उठवली. यामध्ये प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी अभ्यासपूर्ण भाषण करत विविध मुद्द्यांना स्पर्श केला. हे करत असताना त्यांनी मानच्या उमेदवारीबाबत कोणतेही सूचक वक्तव्य केलं नाही. महाविकास आघाडीच्या बैठकीनंतर जागा वाटप होणार आहे आणि त्यानंतरच उमेदवारी जाहीर होईल असं सांगितलं. तसंच सध्याच्या सरकारच्या दबावाखाली काम करणाऱ्या पाटबंधारे आणि महसूलच्या अधिकाऱ्यांना भविष्यात सरकार बदलल्यानंतर मोठी किंमत मोजावी लागेल असा इशारा दिला. या दोन मुद्द्यांमुळे इच्छुक उमेदवार आणि संबंधित अधिकाऱ्यांनाही त्यांनी चांगलेच गॅसवर ठेवल्याची चर्चा आहे. दहिवडी येथील छत्रपती संभाजी महाराज व्यासपीठावर राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा जोमात झाली. यावेळी शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे, संपर्क प्रमुख उत्तमराव जानकर, माण खटावचे नेते प्रभाकर देशमुख, माजी आमदार प्रभाकर घारगे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिलभाऊ देसाई, अभय जगताप, युवकचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, जिल्हाध्यक्ष सुनील माने, नंदकुमार मोरे, श्रीमती शशिकला देशमुख, डॉक्टर प्रियंका महेश माने, श्री गव्हाणे यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना प्रदेशाध्यक्ष पाटील म्हणाले, लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात चित्र बदललेलं आहे. आपल्या पक्षात दररोज इनकमिंग वाढतीये, त्यामुळे एकाच मतदारसंघात अनेक जण इच्छुक झालेत. माणमध्येही तशीच परिस्थिती आहे. मात्र या मतदारसंघांचा अंतिम निर्णय महाविकास आघाडीच्या बैठकीनंतर होईल. तर टेंभू योजनेच्या कामास आपण मंत्री असताना गती दिली होती. सध्या या पाण्याबाबत लोकप्रतिनिधी दिशाभूल करतायत. त्यांचं ऐकून पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी चुकीची कामे केली तर भविष्यात त्यांना गंभीर परिणाम भोगावे लागतील. सध्या महाराष्ट्रात बेशिस्तपणा आणि भ्रष्टाचार बोकाळलाय. वरचे बॉसच जोमात आहेत, त्यामुळे ग्रामसेवक तलाठी मुकाट सुटले असल्याचंही त्यांनी नमूद केलंय. डॉक्टर कोल्हे म्हणाले, विकासाच्या नावाखाली भाजपच्या मांडीवर गेलेल्या लोकांना पश्चाताप होत आहे. हे सरकार फक्त जाहिरातीनं चाललं आहे. जाहिरातीसाठी 270 कोटी आणि योजना दूतासाठी 300 कोटी रुपयांची खैरात केली आहे. जे चकाकत ते सोनं नसतं, त्यामुळे जनता त्यांच्या जाहिरातबाजीला भुलणार नाही. महाराष्ट्र विकला जात नाही, दबावात जात नाही, हे लोकसभेतून दाखवून दिलंय. कापूस, सोयाबीन, दूध, कांदा पिकाची वाट लागली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची तसेच राज्यातील उद्योगधंदे गुजरातला नेणाऱ्या सत्ताधाऱ्यांना युवकांनी निवडणुकीत धडा शिकवावा. यावेळी माजी आमदार प्रभाकर घारगे म्हणाले, मागील निवडणुकीमध्ये आम्ही शब्द दिल्याप्रमाणे प्रभाकर देशमुख यांना खटाव तालुक्यातून चांगलं मताधिक्य दिलं होतं. आता मानच्या मोठ्या भावानं खटावच्या धाकट्या भावाला मनाचा मोठेपणा दाखवून चांगलं प्रेम द्यावं. तर प्रभाकर देशमुख म्हणाले, प्रशासकीय सेवेच्या निमित्तानं पुणे रायगड जिल्ह्यात आपणास सेवा करण्याची संधी मिळाल्यानं आपल्या नसानसात छत्रपतींचे विचार आहेत. त्यांची प्रेरणा घेऊनच आपण सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून स्वाभिमानाची लढाई सुरू ठेवली आहे. जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिलभाऊ देसाई, युवकचे प्रदेश सरचिटणीस अभयदादा जगताप यांनी जोरदार बॅटिंग करत आमदार गोरे यांच्यावर टीकेची झोड उठवली. तर उत्तमराव जानकर म्हणाले, लोकसभेला मिशीवाल्याचा कार्यक्रम केला आहे, आता विधानसभेला दाढीवाला जयकांत शिकरेचा कार्यक्रम करण्याची वेळ आली आहे. तर अंबवडे येथील निवेदक शुभम डोंबे यांनी गुलाबी जॅकेट परिधान केले होते. त्याचा धागा पकडून जयंत पाटील यांनी खुमासदार शैलीनं दोन वेळा उल्लेख केला. तसेच भाषण संपल्यानंतरही जॅकेट ओढून त्यास चांगलीच दाद दिली. तर बाजार समितीचे सभापती आंबवडेचे सुपुत्र दत्ता पवार यांना प्रोटोकॉल तोडून ऐनवेळी बोलण्याची संधी दिली. या संधीचं सोनं करत त्यांनी जोरदार बॅटिंग करत मंत्री अब्दुल सत्तार यांचा जाहीर निषेध केला. या निमित्तानं खटाव तालुक्यातील आंबवडे गावचा चांगलाच बोलबाला झाला. तर जयंत पाटील यांचं भाषण सुरू असताना बोंबाळे येथील एका युवकानं चिठ्ठी देऊन तिकीट जाहीर झाल्यानंतर व्यासपीठावरील सर्वजण एकत्रित राहतील का असा प्रश्न उपस्थित केला. त्यावर मिश्किलपणे बोलताना जयंतरावांनी सर्वांची बोलूनच निर्णय होणार आहे, त्यांच्यात एकमत झालं नाही तर तुला लढण्याची संधी देऊ असं सांगितलं. त्यावर एकच हशा पिकला.
सगळ्यांनी थोडासा प्रयत्न केला तर हे सगळे प्रश्न आपण सोडवू शकतो आणि ते सोडवत असताना तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने हे सरकार देखील आपण बदलू शकतो. आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकांमध्ये शरद पवार साहेबांच्या विचाराचा आमदार या मतदारसंघातून देणं का गरजेचं आहे. मी मगाशी सकाळी आल्या आल्या सगळ्या सहकाऱ्यांना माझ्या सांगत होतो की एक काळ असा होता की सगळे सोडून गेलेले आणि पवार साहेब आणि आम्ही दोघं चौघं पवार साहेबांना भेटायला बसलो. सरकार तिकडचं स्थापन झालेलं, आपल्या पक्षामध्ये फितुरी झालेली, तिकडं निम्म्यापेक्षा जास्त सैन्य गेलेलं. आता लोकसभा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण ताकदीनं लढलो. 10 जागा घेतल्या, 8 जागा निवडून आल्या, 9वी सातारची. आमची एक जागा जास्त मताने पडली रावेरची, ती आम्ही मान्य करतो. पण त्यानंतर महाराष्ट्रात लोकसभेचा निकाल लागल्यानंतर लोक हळूहळू पक्षात यायला लागली, लोकांची पक्षात यायची रीग वाढायला लागली आणि ज्या ठिकाणी 2 नाही तर 3 पण उमेदवार मिळणं अवघड असायचं, तिथं आज 8-8, 10-10, 12-12 लोक पक्षाकडे अर्ज करायला लागले एका मतदारसंघात. सगळ्यांच्या तोंडात एक मोठे नेतेमध्ये मला भेटले, ते म्हटले जयंतराव मी माझ्या मतदारसंघात फिरलो तर लोक म्हणतायत तुतारी घेतली तर खरं आहे, नाहीतर यावेळी तुमचं काय खरं नाही. त्यामुळे तुतारीचा प्रभाव महाराष्ट्रात प्रचंड.
संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. आजच्या या शिवस्वराज्य यात्रेच्या सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे निष्ठा, स्वाभिमान आणि लढवय्येपणा याचं महाराष्ट्रातलं मूर्तिमंत प्रतीक, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष नामदार जयंतरावजी पाटील साहेब.
संबोधन केलेलं आहे, पण ज्या संख्येनं तुम्ही एवढा उशिरानंतर, म्हणजे आता जवळपास 3:15 वाजले, एवढ्या उशिरापर्यंत तुम्ही बसलात, ही ग्वाही आहे, ही साक्षी आहे. माण खटावचा आमदार हा महाविकास आघाडीचाच होणार हे तुम्ही ठरवलंय. कारण आपल्या लोकप्रतिनिधीविषयी वेगवेगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात, अभिमानानं आपण सांगतोय का नाही? पण माण खटावनी चमत्कार बघितला. बहुतेक जयंत पाटील साहेबांनी त्यांच्या भाषणात त्याचा उल्लेख केला असेल. म्हणजे कोविडच्या काळात जो काही चमत्कार या भागात बघायला मिळाला, बघितला का नाही? हा, काय बघितलं चमत्कार? मयत माणसं जिवंत झाली, मयत माणसं घरी गेली आणि या माणसांना जाण्या येण्यासाठी जो निधी होता तो जर कुणाच्या खिशात गेला असेल तर मला खात्री आहे माण खटावच्या सुज्ञ मतदारांना नक्कीच ती बातमी वाचताना प्रत्येकाला वेदना झाल्या असतील की 2019 मध्ये जे मत दिलं होतं ते मत कुठल्या वाटेनं गेलं हे पाहून प्रत्येकाला वाईट वाटलं असेल. ही आजची परिस्थिती. आता आज काय झालं, आज खरं तर उशीर होत असताना येताना पाहत होतो, बातम्या पाहत होतो, बळकट हातात मशाल पेटून त्या मशालीच्या उजेडात तुतारी वाजवा म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. ही महत्वाची गोष्ट, कारण ही निवडणूक केवळ
निर्णय होईल. पण मला आनंद आहे की सर्वांनी सांगितलं की जो उमेदवार देईल त्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही त्या ठिकाणी उभं राहणार आहोत. माण खटावचा दुष्काळी भागाचा पाण्याचा प्रश्न आहे. जयंतराव पाटील साहेबांनी जलसंपदा मंत्री असताना काही प्रश्नाला न्याय देण्याची भूमिका ही त्या ठिकाणी घेतलेली आहे. अनेक प्रकारचे प्रश्न मार्गी लावण्याचा त्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे. मी आपणा सर्वांना खात्री आणि विश्वास देतो की आपला पक्ष हा तळागाळामध्ये जाऊन काम करणारा पक्ष आहे. सर्वसामान्यांच्या, सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणारा हा पक्ष आहे. आणि पवारसाहेब गेली 60-65 वर्ष या राज्यामध्ये सातत्याने फिरतायत आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवत आहेत. दुष्काळी परिस्थिती आली, पवारसाहेब माण तालुक्यात आले, खटाव तालुक्यात त्या ठिकाणी आले, फलटण तालुक्यात आले, खंडाळ्यात आले. पुराची परिस्थिती आली, चिपळूणला परिस्थिती आली, पवारसाहेब धावून गेले. लातूरचा भूकंप झाला, पहिल्यांदा पवारसाहेब त्या ठिकाणी पोहोचले. हे सर्वसामान्यांच्या बद्दल आस्था असलेलं असं नेतृत्व आहे. त्या नेतृत्वाच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं या ठिकाणी आपणा सर्वांना या ठिकाणी करतो. आपण सर्वजण दुपारची वेळ असताना सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, याबद्दल सर्वांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो. बऱ्याच कालखंडानंतर चांगल्या प्रकारचा पाऊस पडलेला आहे. 3 महिने सातत्यानं पाऊस पडतोय, त्यामुळे उत्साहाचं वातावरण आहे. खरीपाची काही कडधान्य हातामध्ये येतील ती सुद्धा त्या ठिकाणी सुरू आहे. रब्बीचा पेरा चांगला होईल, आपण शुभेच्छा देतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपला प्रचार प्रमुख होतो त्यावेळी आपण मिशी काढली, बरोबर आहे का? आता राहिली दाढी. आणि यासाठी ही शिवस्वराज्य यात्रा तुमच्या या मतदारसंघामध्ये आलेली आहे. मी या तालुक्याचा निरीक्षक आहे. लोकसभेमध्ये आपण अभूतपूर्व असं यश घेतलं. धैर्यशील भैयाचा मी प्रचार प्रमुख होतो आणि आपण या दोन तालुक्यामधून पाठीमागे राहिल्यानंतर जयंत पाटील साहेबांनी माझी या तालुक्याच्या विशेष निरीक्षकपदी नेमणूक केलेली आहे. आणि मग आपल्याला कार्यक्रम पक्का करायचा आहे, बरोबर आहे का? सगळ्या तालुक्यामध्ये फिरत असताना मित्रांनो, एखाद्या माणसाला जर सातत्यानं सत्ता आपण दिली तर तो माणूस माजूर आणि शिरजोर होतो. हा माणूस विकृत आहे, हा माणूस मनानं अपंग आहे. आता याचा अर्धा भाग आपण फलटणचा तोडलेला आहे आणि जो माणूस मनानं अपंग असतो तो निश्चितपणानं अत्याचाराच्या आणि अन्यायाच्या बाजूला जातो. तालुक्यामध्ये फिरत असताना अनेक ठिकाणी अनेक प्रकारे तहसीलदार असेल, पोलीस प्रशासन असेल, अगदी ईडी सुद्धा असेल, आपण मायणीचं प्रकरण तुम्ही.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, दहिवडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.